वेलकम टू आवर आरडीएम इंग्लिश यूट्यूब चॅनल टू डे इज हॉलिडे आज सुट्टी आहे डोंट मेकअ क्वेरल बँडन करू नका वेन डीड यू कम तू कधी आलास वाट डीड यू से काय म्हणालात शी लुक्स लाईक यू ती तुझ्यासारखी दिसते प्लीज स्पीक स्लोली कृपया हळू बोला देअर इज नो नीड टू गो जाण्याची गरज नाही इज सम यन हिअर तिथे कोणी आहे का हू आर यू तू कोण आहेस डोंट फाईट भांडू नका डोंट मेक अ आवाज करू नका कम टू द पॉईंट मुद्द्यावर या डोंट बी स्मार्ट हुशार होऊ नका डोंट गेट हातावरही करू नका डोंट लाय खोटे बोलू नका थँक्स फॉर वॉचिंग लाईक शेअर अँड सबस्क्राईब